नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपल्याला खूप इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता कल्पनाचं एक सायलीकडे काम असतं. सायलीला खाली हॉलमध्ये बोलून आणायचं असतं, म्हणून कल्पना सायलीला खूप आवाज देत असते आणि तिला खाली बोलवत असते. पण मात्र सायलीने काहीही त्याच्यावरती रिस्पॉन्स दिला न मुळे कल्पना आता शेवटी सायलीला बोलवण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि पाहते तर सायली झोपलेली असते. आणि तसाच मग सायलीच्या पायाकडे कल्पनाचं लक्ष जातं आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात कल्पनाला सायलीच्या पायावरती असं काळसर काहीतरी दिसतं. कल्पना नीट व्यवस्थित पाहते आणि मग त्याच्यानंतर तिला दिसतं की सायलीच्या पायावरती तर तुळशीपत्राची खूण आहे, जी की तन्वीच्या पायावरती आहे आणि प्रियाच्या पायावरती अशीच तुळशीपत्राची खूण आहे जी आता कल्पनाला आठवते. मग कल्पनासुद्धा विचार करू लागते की नेमकं हे सगळं कसं काय शक्य आहे, ही तर तुळशीपत्राची खूण प्रियाच्या पायावरती आहे, प्रियाच्या म्हणण्यापेक्षा तन्वीच्या पायावरती आहे आणि त्याच्याचमुळे ही खरी तन्वी आहे हे ओळखलं गेलं. मग आता कल्पनाला सुद्धा प्रश्न पडतो की नेमका हा सगळा प्रकार काय, म्हणजे सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण कशी काय. मग आता तशीच कल्पना घाईतच इथे खाली निघून येते. अर्जुनला तर हा सर्व प्रकार समजलेला असतो की सायलीच खरी तन्वी आहे आणि मग अर्जुनसुद्धा तेवढ्यात लगेच इथे हॉलमध्ये येतो. कल्पना आश्चर्याने अर्जुनला विचारत असते की अर्जुन, अरे हा सगळा प्रकार काय, सायलीच्या पायावरती मी ती तुळशीपत्राची खूण बघितली. सायली मागाशी आवाज देत होते पण मात्र तिने माझ्या आवाजाला काही रिस्पॉन्स न दिल्यामुळे मी तिच्या रूममध्ये गेले. पाहते तर सायली झोपलेली होती आणि मग मग त्याच्यानंतर मी तिच्या पायावरची ती तुळशीपत्राची खूण पाहिली, पण मात्र नेमका हा सगळा प्रकार काय. मग आता अर्जुनसुद्धा इथे सर्व काही खरं खरं बोलून टाकतो आणि मग त्याच्यानंतर लगेच इथे कल्पनाला सांगतो की मम्मा अगं ती तुळशीपत्राची खूण खरी आहे, सायलीच आपली लहान तन्वी आहे आणि प्रिया हे सगळं असल्याचं नाटक करतीये. सायलीच रविराजची मुलगी आणि आपल्या सर्वांची हीच तन्वी आहे. आता हे सर्व ऐकल्यानंतर तर कल्पनाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला मोठा धक्का बसलेला असतो की बाबा खरंचच सायली खरंच तन्वी आहे. कल्पनाला सुद्धा सर्व प्रकार समजल्यानंतर या गोष्टीच्या मुळाशी जायचं असं अर्जुन सांगतो. अर्जुनने हे सुद्धा कल्पनाला सांगितलेलं असतं की ही गोष्ट आत्ताच कोणालाही बोलून दाखवायची नाही. आपल्याला प्रियाचा नेमकं खरा चेहरा काय आहे, प्रिया ही खरी तन्वी नाही आहे ही तर गोष्ट कन्फर्म झाली आहे, पण मात्र तिने हे सर्व नाटकं का केली आणि आपल्या घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. पण मग याचाच अर्थ असा की नेमकं तिने हे सगळं का केलं हे आधी मला जाणून घ्यायचं आहे आणि मधुभाऊंच्या बाबतीतसुद्धा ती खोटं बोलली आहे हे मला कोर्टामध्ये सादर करायचं आहे आणि ते काहीही करून मी करणारच, पण मात्र नेमके तिने हे हे सगळं का केलं या गोष्टीबाबत मला छळ लावायचं आहे, म्हणून हे फक्त आपल्या दोघातच राहू दे, इतर कुठेही कळता कामा नये. आणि तसं अर्जुन कल्पनाकडनं वचनसुद्धा घेतो आणि कल्पनासुद्धा अर्जुनचं बोलणं पाहता शांत राहिलेली असते आणि कल्पनाचा सुद्धा या सर्व गोष्टींवरती अगदी नीटनेटका विश्वास बसतो. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला कळणारच आहे.
मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.